बघा 1:45 झाले. कोल्हापुरात थोडंसं सेफ वाटतंय नाही, वाटत नाही असं रिक्षातनं वगैरे यायला, म्हणजे माणसं चांगली आहे तिकडची.
नमस्कार मंडळी, आज आमच्याकडं आहे नाश्त्याला मस्त अशी खोबऱ्याची चटणी. एक नारळ फोडला होता मी, उरलेला होता. आणि दही बघा, मी दही इतकं छान लावायला शिकले, आमच्या सासूबाईंनी शिकवलं बरं का मला दही. आणि म्हशीच्या दुधाचं चांगलं जमतं, म्हणजे चांगलं घट्ट होतं गाईच्या दुधापेक्षा दही, असा थोडासा माझा अनुभव आहे. आणि भाजीला बनवणार आहे अशी कारल्याची भाजी, असे छान असे पातळ काप केलेले आहेत आणि मीठ आणि हळद लावून ठेवले. आणि नाश्त्याला आहे आमच्याकडं छानसा medu vada. आणि medu vada जो आहे ना त्याचं पीठ मी आदल्या दिवशी तयार करून ठेवते, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला तो पटकन आपण फेटून बिटून सगळं ठेवलेलं असते, त्यामुळे इतकं छान होतो ना. तुम्हाला खूप वेळा सांगितलं की मी आदल्या दिवशी जर ते फ्रीजमध्ये तुम्ही करून ठेवलं ना बॅटर त्याचं, तर त्याचे मेदूवडे जर तुम्ही केला ना खूप सुंदर होतात आणि ते फुगतात पण खूप छान असे, अगदी आतनं एकदम सॉफ्ट होतात आणि अगदी वरून की नाही अगदी कुरकुरीत होतात. आणि थोडं जास्त वेळ फेटायला पण लागत नाही, आपल्याला ऐन टायमाला करायला येते. आणि तुम्ही जर सकाळी करत असाल तर 3 तास गरम पाण्यामध्ये भिजवायची डाळ आणि एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे बॅटर. मग फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर असे मेदूवडे तयार होतात. आता मी याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे. काही लोकं याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घालतात, कढीपत्ता घालतात, काही जण कांदा घालतात, पण मी कांदा हा मिक्सरला जेव्हा डाळ वाटली ना आम्ही, तेव्हाच मी एक कांदा घातलेला त्याच्यामध्ये. चला आता मेदूवडे करून घेऊया. तर की नाही छान असं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि हातावरती असा गोळा गोल करून घालायचा. एखादा सुरुवातीचा घाणा असतो तो थोडासा असा वाकडा तिकडा होऊ शकतो, कारण की इकडे कॅमेरा लावला एका बाजूला आणि थोडंसं माझी अडचण होते, त्यामुळे मला असं घालायला पण होईना झालं आहे. पण तेल नक्की व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं आणि मिडियम गॅस करायचं. खूप जर तुम्ही तेल गरम केलं आणि परत घालताना पण गॅस खूप फुल असला ना तर काय होतंय, वरचं वरचं जळतंय आणि आतमध्ये थोडं कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी मिडियम गॅसवरती हे जे वडे असतात ना ते तळून घ्यायचे. तर मंडळी आज जाणार आहे मी कोल्हापूरला. माझा आहे हा कोल्हापूर दौरा. तुम्हाला मी ह्या आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच की मी आज कोल्हापूरला जाणार आहे. आणि सकाळी बघा, सकाळची काहीतरी आमची 9:30ची ट्रेन होती, म्हणजे कल्याणला ती ट्रेन koyna express 9:30ला येणार होती. पण काय सांगायचं आता कोयना एक्सप्रेसचं काय माहिती, खूप दिवसापासून लेट होते हे मला माहितीच नव्हतं. आणि त्यांचा रात्री 3 वाजता मेसेज आला आहे की दुपारी 12:30ला गाडी तिथून निघणार आहे CSTवरून आणि कल्याणला येणार आहे 1:30 वाजता.
तर काय सांगायचं, नाईलाज आहे. त्याच्यामुळं मग आता म्हटलं आरामात वगैरे नाश्ता करू, डबा वगैरे सगळं करू. साहेबांचं ऑफिस आहे आणि आधी आमचं त्यांचं कसं आफ्टरनून होती, ते 10ला जातात, मग ते माझ्यासोबत गेले असते आणि मला त्यांनी सोडलं पण असतं कल्याणला आणि तिकडून मग ऑफिसला गेले, असं आमचं आधी ठरलेलं. पण काय करणार आता, कारण की माझी 1:30 वाजता गाडी आहे आणि मी इतक्या लवकर जाऊन तिथं काय करणार आहे कल्याणला. आणि असं की नाही सकाळी खूप गर्दी असते ट्रेनला, लोकल ट्रेनला, आणि बॅगा घेऊन जाणं म्हणजे बापरे. तुम्हाला एकदा मी दाखवलेलंच मागच्या वेळेला की नाही माझं हाल हाल करून टाकलेले लोकांनी, की लोकल ट्रेनमधून उतरताना की नाही खूपच असं चपटी पट्टीच करून टाकलेली माझी, आणि माझ्या बॅगेच तर मग वाटच लागलेली. <laughs> पण आता दुपारची आहे त्यामुळे दुपारी काही गर्दी नसणार आहे. आता चला मेदूवड्याविषयी बोलते. तर मेदूवडा किती छान झाले बघा, कलर तर किती भारी आला आहे. आणि सुरुवातीचे थोडेसे असे म्हणजे वाकडे तिकडे होऊ शकतात तुम्हाला जर प्रॅक्टिस नसेल तर. तर माझे पण तसे पण थोडे वाकडे तिकडे झालेत. माझे तसे मेदूवडे छान होतात बरं का, तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओजमधून बघताच आहात. पण ह्या वेळेला थोडेसे वाकडे तिकडे झाले, कारण की मी एका डब्यावरती की नाही कॅमेरा ट्रायपॉड छोटा होता ना तो ठेवलेला, आणि मग तो तिथं म्हणजे मी मोठा ट्रायपॉड इथं लावलेला नाही आहे, त्यामुळे थोडंसं मला घालताना इथं अडचण होते. आणि मंडळी तुम्ही मेदूवड्यामध्ये अजून काय घालता? मी थोडंसं अगदी तांदूळ घालायची, पण हल्ली मी खाते ना त्यामुळं मी तांदूळ थोडंसं घालायचं बंद केलं आहे. तांदूळ थोडेसे भिजवताना पण डाळीमध्ये आपण घातले ना तर अगदी वरचं जे आवरण आहे ना ते अगदी कुरकुरीत होतं. आणि जे बाहेरचे जे वडे असतात ना ते मला वाटतं ते प्युअर नसतात, कारण की त्यामध्ये रवा तर असतोय ना तर तांदूळ थोडंसं पीठ मिक्स असते. आणि साहेब आमचे इकडं रामायण बघतायत आणि मी इथं योगा करून मॅट तशीच ठेवली आहे आणि यांना सांगितलेलं जरा मॅट काढा, पण त्यांनी काही काढली नाही, नंतर त्यांनीच काढली. मग मी त्यांना म्हटलं नाश्ता देखील देते तुम्हाला, आणि परंतु मॅट काढून थोडंसं घ्या. आणि बघा दुसरा जो मी घाणा घातलेला ना तो किती सुंदर झाला आहे. माझा आवाज थोडा मंडळीत बसलेला आहे. ऑलरेडी मी कोल्हापूरमध्ये आहे. हा व्लॉग टाकायला मला लेट झाला आहे कारण माझी तब्येत बिघडली त्याच्यामुळं. आणि बघा किती सुंदर झालेले आहेत, कलर तर किती भारी आला आणि गोल गरगरीत पण झालेत. त्याच्यानंतर मी ही जी ताकाची कढी बनवली आहे ही आहे ज्वारीच्या पिठाची आंबील. म्हणजे आमच्याकडं की नाही जी पण कढी बनवतात ती तांदळाच्या पिठाची तरी असते नाहीतर नाचणीच्या पिठाची असते. तर मी ज्वारीच्या पिठाची बनवले कारण की शुगरला पण चालते, त्याच्यामुळं बेसनची पण चालते तसं, पण ह्याची टेस्ट जरा थोडी वेगळी लागते आणि आता सवय झाली मला, ही खूप छान लागते. चला आता बनवूया कारल्याची भाजी. नावडती भाजी असते ही सगळ्यांची असं पण कधीतरी खायला चांगलं असते. आणि इथं कढी पण तयार होते आहे. आणि कारलं जे असेल ना ते तव्यामध्ये थोडं परतून मग जर तुम्ही केलात ना तर कारलं थोडंसं असं कडू कमी लागतं. ही आमच्या गावाकडची पद्धत आहे. म्हणजे बरेच लोक असं कारलं भाजून करतात, असं तळून करण्यापेक्षा असं हे भाजून केलेलं चांगलं असते, कारण की ते तेलकट पण होत नाही आणि थोडं चवीला चांगलं लागतं.
तर नमस्कार मंडळी, आता मी चाललेली आहे कोयना एक्सप्रेसनं आणि कोयना झाली लेट आणि आता 12:30ला तिथून निघणार आहे, म्हणजे CSTवरून 12:30ला निघणार आहे आणि कल्याणला येईल काहीतरी 1:30 वाजता सांगितलं आहे. आणि बघू आता कोल्हापूरला मला वाटते 12 वाजतील पोहोचायला. आणि मी काय करा विचार करत होते, कॅन्सल करावं का रिझर्वेशन, पण मग आता काय करणार, रिझर्वेशन आता मिळत पण नाही आहे, कारण की आता नवरात्रीचे दिवस आहेत आणि कोल्हापूरला शक्यच नाही. चला तर मंडळी, मी एकटी आहे, साहेब ऑफिसला गेलेत कारण की त्यांचं आफ्टरनून ड्युटी आहे, त्यांचं नाईलाज आहे, त्यांना जावं लागतं आहे आणि मला आता जायला पाहिजे एकटीला. तुम्ही बघू शकताय ह्या बघा 2 बॅगा आहेत माझ्या, ती एक नाही आहे. ॲक्च्युली ही दुसरी बॅग मी करायला नाही पाहिजे होती, पण ते सामान आहे, थोडंसं कपडे आहेत, थोडे चांगले चांगले कपडे, जीन्स वगैरे अशा बऱ्याच होत्या डॉलूच्या, त्या सगळ्या घेतल्यात. मला गावाकडे चालले तर द्यावे पोरांना वगैरे घालायला येतात, चांगल्या आहेत, नवीनच आहेत न घातलेल्या, आणि त्या अशाच पडून होतात, मग त्या छोट्या झाल्यात ना, मग तिला येत नाहीत आणि ती काय घालत नाही. <laughs> चला मंडळी, आता वेळ न घालवता जाऊया. वाजलेत आता 12 वाजून 5 मिनटं झालेत, कमीत कमी मला 12:30ची तरी ट्रेन पकडायला हवी. चला मंडळी, आता लई मला असं असं घाम यायला लागला आणि गरम पण व्हायला लागली भयानक, आणि इथून आता रिक्षा स्टँडपर्यंत पण जायला पाहिजे. चला वेळ न घालवता जाऊया.
तर गडबडीत बदलापूरहून झाली आलेली लोकल होती ती पकडले. गर्दी नव्हती खूप, पण ओझं घेऊन चढेस तर माझं पुरं झालं. लेडीज डब्यामध्ये मी आता चढले. कल्याणला गेल्यानंतर एस्केलेटरवरून मी वरती आले आणि कोयना 4-5ला लागलेली आणि माझी लोकल जी होती ती 6वरती आलेली. मग तिथं एक्सिलेटर होतं म्हणून बरं झालं, त्याच्यावर चढून मग आले आणि आता वाट बघते, पण अशी पण ही गाडी नेहमी नेहमी लेट होते. सांगितलं होतं त्यांनी 1:30 वाजता येणार म्हणून, 1:45 2 होऊन गेले तरी अजून गाडीचा पत्ता नाही. आणि बिचाऱ्या लोकल येत आहेत जात आहेत, तिथे अजिबात गाडी लागायचं नावच घेईना. आणि इंडिकेटर तर दाखवत होतं की 4वर लागते 5वर लागते, नेमकं कशावर लागणार आहे ते अजिबात दाखवत नव्हते. आणि मग माझी की इतकी तारंबळ उडाली की माझा डबा दुसरीकडं होता आणि मला तिसरीकडं जायला लागलं, म्हणजे ह्या टोकाला त्या टोकाला जायला लागलं. आणि आता बसले बघा मी कोयना एक्सप्रेसमध्ये आणि चालले. आता खूप दमले मी ते इकडून तिकडून सामान नेईपर्यंत, कारण की एक बॅग तर ट्रॉलीची होती, पण दुसरी बॅग ती ओझं उचलून नेईपर्यंत पुरं झालं. आता मी इथे संध्याकाळी पुण्याला पोचलेलो. हे पुणे स्टेशन आहे.
रात्रीचा 12:45 वाजला आणि आम्ही आत्ता पोहोचलो आहे हातकणंगलेला आणि एक 5 ते 10 मिनटात आम्ही कोल्हापूरला पोहोचू. इतका लेट, इतका लेट, तुम्ही तर इंडिकेटरवर बघू शकता की किती वाजलेले आहेत ते बघा. 12:45 झाला आणि कोल्हापुरात पोहोचेपर्यंत आणि एक 5-10 मिनटं, गाडी पण बराच उशीर थांबली. आणि आता इथून मला परत जायचं आहे बावड्याला. रिक्षातून एकटीच जाणार आहे मी, सामान आहे. आणि इथे एक आजी होत्या माझ्यासोबत, त्या पण खूप चांगल्या होत्या आणि येताना त्यांच्यावर गप्पा मारत मारत आले. ह्या बघा त्या आजी. आणि मग त्या म्हणतात त्या अजून का थांबल्यास, रिक्षा बुक कर, म्हणून त्या थांबल्या माझ्यासाठी.
काहीतरी 23-26 नंबर असं काहीतरी सांगितलं.
मी रिक्षात बसेस्तोवर आणि मगच गेल्या. आणि सगळे बघा इतके पॅसेंजर होते ना कोयनेचे, तरी रिक्षा म्हणजे की नाही कोल्हापुरात थोडंसं वाटत नाही काय, म्हणजे रिक्षातून जाताना. इतर ठिकाणी मुंबईत वगैरे मला तर भीती वाटते, कारण कोल्हापुरात वाटते तसं काही वाटत नाही, म्हणजे भीती वाटत नाही. पण मग मी सोमला म्हटलं नको येऊ, मी येते माझी माझी. आणि रिक्षावाले बिचारे ह्यांनी मग काहीतरी 200 रुपये घेतले माझ्याकडून.
तर मंडळी अशा प्रकारे किती वाजले रे सुमो? बरोबर बघा 1:45 झालेत. 1:45ला 5 मिनटं कमी आहेत आणि मी आत्ता जस्ट पोचले. असं कोल्हापुरात थोडंसं सेफ वाटतंय नाही, वाटत नाही असं रिक्षातनं वगैरे यायला, म्हणजे माणसं चांगली आहे तिकडची. चला बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.